सर नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव सतीश नाईक.
सतीश नाईक साहेब. अच्छा, तुम्ही आमच्या समर सोशल फाउंडेशन्समधून अं, कुठला प्रोडक्ट नेला होता?
अँटॉक्स डी, अँटॉक्स टी.
हे जे समोर आहेत हेच ना?
हो हो.
टी एन डी नेला होता.
हो हो.
कुणासाठी नेला होता?
माझ्या बहिणीसाठी.
बहिणीसाठी. काय वय आहे त्यांचं?
त्यांचं वय त्रेचाळीस.
त्रेचाळीस वर्ष वय आहे. राहायला कुठं आहेत त्या?
शिरगाव.
शिरगाव म्हणजे कोल्हापूरमध्ये?
हा, पुंगाव शिरगाव, राधानगरी.
ओके. त्याला काय त्रास होता?
त्याला शुगर, पाय जळजळ, डोळा अंधुक दिसायचं आणि लघवीला सारखं जायला लागत होतं.
हां. हां. रात्री अपरात्री लघवीला वारंवार उठायला लागायचं.
हो हो होय होय.
ओके. शुगर किती होती त्यांची?
तीनशे ऐंशी होती. पाच फिफ्टी.
तीनशे ऐंशी शुगर होती.
हो हो.
तेरा दिवस झाले आज.
तेरा दिवस झाले.
तेरा दिवसानंतर काय त्यांना फरक काय पडलाय?
त्यांना लघवीचा त्रास कमी आला, पूर्णपणे कमी आला.
पूर्णपणे कमी आला.
डोळ्याला अंधुक दिसत होतं, ते फरक चांगलं दिसतंय.
डोळ्याला चांगलं दिसायला लागलं.
हो हो.
अच्छा.
आणि पायाची जर जळजळ होती, रखरख, ती थांबली, कंप्लीट थांबली.
वारंवार ती पण कमी आली. Very good. गोळ्या चालू आहेत त्यांना?
हो, चालू आहे.
ठीक आहे. गोळ्या चालूच ठेवायच्या. आणि आता तुम्ही एक महिन्यानंतर रिपोर्ट काढणार आहात, म्हणजे अजून एक सतरा अठरा दिवस आहेत.
हो
रिपोर्ट डॉक्टरला दाखवूनच गोळ्या तुम्ही कमी करायच्या आहेत.
हो हो हो.
रिपोर्टमध्ये काय बदल झालाय बघूनच. बाकी त्यांचा डाएट व्यवस्थित आहे?
हो, चालू आहे.
थोडाफार व्यायामही त्यांना करायला सांगा.
हो, करतात.